रहेजा भारवाणी लोक उद्यान आणि शिरीष व इतर गृहसंकुलात पथदिव्यांअभावी रस्ते अंधारत होते. या अंधाराचा फायदा चोर आणि सोनसाखळी खेचून पोबारा करणारे घेत होते. स्थानिक नागरिकांनी याबाबतीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे विधानसभा सहसंघटक रुपेश चंद्रकांत भोईर यांच्याकडे आपली कैफियत मांडली. रुपेश भोईर यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाला पत्र लिहून सतत पाठपुरावा केला आणि शेवटी सोमवारी या चाळीस पथदिव्यांचे उद्घाटन नागरिकांच्या आणि शिवसेना नेत्यांच्या उपस्थितीत झाले. कल्याण पश्चिमेतील लोक उद्यान येथे झालेल्या उद्घाटन कार्यक्रमात शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख, लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष निलेश भोर, ॲडव्होकेट समृद्ध ताडमारे, महिला आघाडीच्या उपशहर संघटक सुनीता लोकावळे, राजलक्ष्मी अंगारके, मंगला गोसावी, शाखा संघटक सुवर्णा पवार, विभाग संघटक अक्षया दळवी, विधानसभा संघटक मिनल कांबळे, उपशहर संघटक मयुरा परदेशी आणि रुपाली भोईर यांसह मोठ्या संख्येने इतर रहिवासी उपस्थित होते. आपले मनोगत व्यक्त करताना शिवसेना उपनेते अल्ताफभाई शेख यांनी रुपेश भोईर यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक केले आणि भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. शिवसेना भिवंडी लोकसभा क्षेत्राचे संपर्क प्रमुख साईनाथ तारे यांनी रुपेश भोईर यांना भविष्यात मोठे पद देण्याचे संकेत दिले आणि कार्यपद्धतीचे कौतुक केले. स्थानिक नागरिकांनी सुद्धा रुपेश भोईर यांचे आभार मानले.